या बघा मित्रांनो, मेंढ्या आणलेल्या आहेत. टोटल किती मेंढ्या आहेत भैया? अठरा मेंढ्या आहेत मित्रांनो. मेंढींची क्वालिटी बघा, खाली कोकरू बघा. नेहमीप्रमाणे या गाडीला देखील एक नंबर क्वालिटीचे मे मेंढ्या त्यांनी आणलेले आहेत, तुम्ही बघू शकता. किती जणले याच्यातनं?
दहा जणलेले आकाश भाऊ.
दहा, आठ गाबणी का मग?
आठ घात नाही, दहा जणलेले आहेत.
बरं मित्रांनो, दहा जणलेले आहेत, आठ गाबणी आहेत आणि दहाच्या दहा खाली एक एक कोकरू असणार आहे. बघा मेंढींचं माप आता सरून कुठं बरं दिसतंय मेंढे. हे बघा मेंढीचं माप, हे पण बघा. बघा मित्रांनो, मोठ्या साईजच्या मेंढ्या आहेत, बघू शकतो तुम्ही मेंढीची क्वालिटी वगैरे एकदम. खाली कोकरू बघा, हे बघा केवढं मोठं माप आहे बघा मेंढींचं.
बघून घ्या आकाश भाऊ, आपल्या मेंढ्यांची क्वालिटी कशी असते तर.
मित्रांनो बघा गणेश भाऊ बच्चे यांच्या मेंढींची क्वालिटी बघा. बघा मेंढींची क्वालिटी या बघा.
बघून घ्या मेंढीची क्वालिटी आपली आता.
या इकडे फिरून घेतो ना, इकडे फिरून द्या. मित्रांनो अठरा पैकी दहा जनलेले आहेत, आठ गाबणी आहेत, दहा शाखा एक एक कोकरं, दहा कोकरं असतील. हे बघा क्वालिटी मित्रांनो, मेंढीमध्ये खूप चांगलं काम यांचं आलं. प्रत्येक गाडीला यांच्याकडे मेंढी असतात, त्या पण क्वालिटीच्या मेंढ्या असतात, वयस्कर मेंढ्या आणत नाही, सगळा जवानीचा माल असतो. हे बघा बघा संपूर्ण क्वालिटी बघा.
बघून घ्या आकाश भाऊ आपल्या मेंढ्या.
हे बघा आता याच्यामध्ये किती किती त्यातलं असेल या?
त्याच्यामध्ये आकाश भाऊ दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेतीचे आहेत.
दुसरं तिसरं,
पहिल्यामधले दोन तीनच आहेत, बाकी सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या वेतीचे आहेत.
पहिल्या म्हणजे दोन एक आहेत फक्त, बाकी सगळं दुसरं तिसरं याच्यामध्ये.
हा हा हो
बरं, आता जे सकाळी आले ते कस्टमर, त्यांनी काय भावान मागितलं त्या?
आकाश भाऊ, ते मी तुम्हाला कसं काय सांगू, कस्टमरला समजायला पाहिजे.
नाही मग आपल्या कस्टमरांना समजायला पाहिजे ना म्हणजे.
आपण फक्त फोनवर बोलणार आहे किंमत.
बरं,
तुम्हाला पाच घ्या, दोन घ्या, एक घ्या, दहा घ्या, आपल्याला द्यायची, फक्त आपल्याला वस्तूची किंमत भेटायला पाहिजे.
हां हां बरं, तर किंमत वगैरे फोनवर सांगशाल असं?
हो हो, फोनवरच फोनवरच
बरं मित्रांनो, यांच्या किमती वगैरे फोनवर असतील. जर घ्यायचं असेल तर फोन लावून तुम्हाला किंमत ऐकायला भेटेल. आता बघा ही शेळी गाभण आहे, बघा आपली सॉरी मेंढी गाभण आहे. ही मेंढीची क्वालिटी बघा, प्युअर गाभण लगेच ओळखली गेली. तोलावरची मित्रांनो एकदम, हां एकदम तोली मेंढी ती.
बघून घ्या.
ही पण बघा, हो ही इकडे बघा, हां ही तोली, ही पण, ही बघा, ही पण, ही पण तोली, ही बघा, ही पण तोली मित्रांनो.
तिला बच्चा आहे. ही पण तिच्या बाजूची पण तोली आहे बघा. ही पहा, हिला बघा, हिला म्हणते वस्तू. आकाश भाऊ, हिला म्हणते वस्तू.
वस्तू बघा, हिला म्हणतात वस्तू. हे एक नंबर क्वालिटी बघा, क्वालिटी वाली मित्रांनो.
तर मित्रांनो, जी किंमत वगैरे असणार आहे ते तुमचं फोनवर होईल किंवा मग समोर आल्यावर होईल. किंमत वगैरे फोनवर तुम्हाला सांगितलं जाईल काय किंमत आहे काय नाही. बघा, दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये दोन मेंढ्या अशा ज्या पहिल्या वेतामध्ये असतील, बाकी सगळ्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सगळ्या जवानीचा माल बघायला भेटेल. खाली कोकरू बघा केवढे भारी कोकरू आहे. हे बघा केवढं मोठं कोकरू आहे. मित्रांनो, सरसकट जर घेतल्या तुम्ही तर चांगला दाम लागेल पूर्णच्या पूर्ण. आणि दहा घेतल्या तर मग त्याला पट्टीचा दाम हिशोब लागेल.
सगळ्या जवानीच्या आकाश भाऊ.
हो हो हां तोली बरोबर.
हो ना, आठ मेंढ्या ज्या आहेत तोली, हा त्या तोली आहेत आणि दहाला कोकरू आहे.
दहा लाख कोकरू हा.
हा दहा मेंढीला कोकरू आणि आठ मेंढ्या तोली आहेत आपल्या.
बरं, कुठल्या जंगलची खरेदी आपली?
आपली तर जुनागडचेच असते ना. हो, जुनागडमध्ये आपण खरेदी करतो मेंढ्या.
जुनागडचीच का? बरं मित्रांनो, जुनागड जंगलच्या खरेदी आहे, गुजरातमधील जुनागड तिथली खरेदी. शेपी वगैरे बघा, लांब लचक शेपी, लांब लचक कान, कोकरू बघा केवढं दूध पिऊ राहिलं.
हे बघून घ्या, कोकरू बघून घ्या तिकडे केवढं पेढा म्हणते याला.
हे बघा कोकरू गेटा.
कोकरू बघा घेटा आहे ते, कोकरू बघा आजचं
बरं, किती दिवसात असेल कोकरू काय वाटतं?
महिनाचा धरा तुम्ही.
महिन्याचं का?
हो
बरं, महिन्याचं पण नसणार म्हणे शेट म्हणताय, बाकी ते महिन्यापर्यंत येईल म्हणे. हे बघा,
हे बघा
तर चला मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, मेंटेनन्ससाठी शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा.
दात बघा,
दात आहे दाखवा, दात बघून घेऊ. चला एकशे दात बघून घेऊ.
चार दात.
चार दात, बरोबर बरोबर.
काय बोललो मी तुम्हाला, आपली क्वालिटी तीच येणार आहे.
मित्रांनो चार दात ही.
या इकडं
थांबा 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 मित्रांनो, हे बघा, हे दोन दोन केले आहेत, दोनच केले मित्रांनो.
दोनच दात करू राहिले ना, आपली तीच क्वालिटी आकाश भाऊ डायरेक्ट.
बरोबर, घ्या अजून एखादी घ्या बरं. मित्रांनो, दात झाले म्हणजे याचा अर्थ असं नसतं की वयस्कर झाले वगैरे असं. दात जसं आपले दात होऊन जातात तसे त्यांचे दात होऊन जातात. हे बघा, हे पण चार आहे, हे पण बघा चार आहे.
चारच आहेत. तर जवानीचा पैसा आकाश भाऊजींचा.
बरोबर
हा तिला त्या क्वालिटी मेंढींमध्ये तुम्ही तर बघता आपल्या दर गाडीला आपण आपण मेंढ्या आणतोय, बरोबर आहे की नाही?
बरोबर. जर गाडीला आपल्या गाडी मेंढ्या अशीच क्वालिटीची असतात एकदम. बरोबर
लयत नाही आपल्या मेंढ्या दोन दिवस जास्त, हा तिसरा दिवस बघत नाही त्या, दोन दिवसाच्या आतच खेळखंड होऊन जातो त्यांचा.
बरोबर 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 बरोबर. दोन दिवसात आत विकला जातो.
आणि माझी एक गोष्ट आहे, एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही एक घेणार तरी बी भेटणार आहे, दहा घेणार तरी बी भेटणार आहे, फक्त मला पाहिजे किंमत वस्तूची.
हां हां बरोबर.
ही लोक ध्यानात ठेवा तुम्ही.
चालेल, एक जरी घेतली तरी भेटेल मित्रांनो, फक्त दाम लागायला पाहिजे. एक घ्या, दहा घ्या, लागेल पूर्ण अठरा अठरा घ्या, जो रेट असेल तो रेट लागला पाहिजे. एकला आणि दहाच्या पट्टीमध्ये फरक पडेल रेटचा मित्रांनो.
आता तुम्ही बघितलं होतं आकाश भाऊ, अठराचा सौदा चालू होता, आपल्याला नाही पुरले आपण दिले नाही, रोख पैशांची बोली केली होती आपण, आपल्याला नाही पुरले आपण दिले नाही.
हो हो नाही दिल्या. बरं, हो हो
अजून त्यांचा फोन पण आलेला होता मला, पण मी फोन का रिसीव्ह केलेला नाही.
बरं बरं, चालतं.
आता आपण दात वगैरे पाहिलेच, आता सडं पण बघू, सडावरून पण अंदाजा लागतो अं, किती वेतामध्ये काय आहे असं. तर जास्त
आपल्या मेंढीची खासियत बघा ना, आपल्या मेंढीची खासियत हे बघा, हे माप,
बघा हे माप. हम्म.
हे सड कॅप्सूल म्हणते याला, छोटी सड.
हो बरोबर. हे तिसऱ्यामध्ये असेल हं?
तिसऱ्यामध्ये एवढे आहेच दहा एक दिवसामध्ये.
बरोबर. दहा दिवसात दिलं.
हा ब- मेंढी बघा ना तुम्ही कशी रूपवान आहे, खालून बघा.
हे बघा मित्रांनो, खालून गड्डा बघा. हे बघा, त्याच्यानंतर हिला बघू द्या. हा,
हे बघा, ही जनलेली.
ही जनली का? बघू द्या.
हा हे बघा, हिची बी हाईट बघा, मेंढीची हाईट बघा आपल्या.
हिला असं आणा इकडं साईडला. हे बघा मित्रांनो, हिची हाईट बघायची, सड बघा, एकदम छोटेसे कॅप्सूल सड बघा एकदम.
हे बघा सर, एकदम कॅप्सूल डायरेक्ट.
अं, कोकरूला आरामात पिता येईल.
जी आपल्या भागात चालते, जी आपल्या भागात चालते आपण तीच वस्तू आणतो इथपर्यंत.
हां बरं. हम्म, इकडं बघू द्या अजून.
हे बघ, हे बघ, हे बघा.
हे पण बघा मित्रांनो, हे पण तिसऱ्यामध्ये असेल हं?
हा
हे बघा, हा, हि- हिला हिला घ्या.
दुसऱ्या किंवा तिसऱ्या चौथ्याची एक बी सापडणार नाही आकाश भाऊ.
हो, ही पहिल्यामध्ये जा.
ही तर पहिल्यामध्ये जी. हा ही पहिल्यामध्ये जी, ही मेंढी तर पहिल्यामध्ये
बरोबर. हो, हे बघा मित्रांनो, बच्चं पिलं तिला.
बच्चा पिलेलं आहे तिनं. हा
हां, इकडे बाकी हे कोकरू आहे, मेंढी खाली कोकरू आहे.
हे तिचं आहे, हे तिचं आहे, हे तिसऱ्यामध्ये.
ती सोलाच आहे का? तिसऱ्यामध्ये. हा बरं, अजून तिकडे पण बघू का आपण.
हा हे तिचं आहे. आणि हे बघा या गाबना बघा तुम्ही आता बघून घ्या गाबना
हे बघा
बघा,
बघा मित्रांनो, सड बघा कसे एकदम. हिचं कुठे गेलं?
तिथं बच्चा पिलेलं आहे.
बच्चं पिलेलं आहे.
हा हे बघा,
हे बघा, हे बघा सड मित्रांनो, चेहरा पट्टी.
याला म्हणते ओरिजिनल, याला म्हणते ओरिजिनल.
हे बघा, दुधाला गेला ताई.
हा बच्चाच आहे, म्हणजे एक शॉक खातीर आणली आपण तेवढी एक बच्चा आहे तिला.
हां हां, हिला
हे बघा तिची, हा नाही नाही बच्चा आहे तिला बी एक.
ही जनली का का बने बच्चं हिला. हा बरं, हे बघा मित्रांनो, चेहरा पट्टी, कान वगैरे सगळ्या गोष्टी.
हा
बाकी त्यांचे कान कापलेले आहेत, बाकी त्यांचे.
हाईट लेन सगळ्या गोष्टी आकाश भाऊ, हाईट लेन,
हा, हे बघा कोकरू, कोकरू बघा. बघा, हे बघा कोकरू वगैरे. ही बघा मेंढी, मेंढीचे सड बघा.
हाईट लेन पाहून घ्या आपली मेंढी.
हे बघा,
हे तिचं आहे.
प्रत्येक मेंढी कोकरू तिला आरामात पिऊ देते. प्रत्येक एक एक असते का दोन दोन पण असतात?
नाही नाही एक एकच देतात आकाश भाऊ त्या.
हा.
ते काय ते पन्नास साठ मध्ये एखादी असते दोन देणारी, बाकी पूर्ण संपूर्ण एक एक देतात.
बरं, बाकी एक एक देतात.
आता ती एक मेंढी देऊ शकते बरं का तुम्हाला, मी स्टार्टिंग मध्ये दाखवली बघा.
बरं, कोणती ठीक आहे.
हो
बरं
ती मेंढी देऊ शकते. हे बघा ही,
थांबा, हे बघा मित्रांनो, हिची कास बघा.
हे बघा ही.
हां, ही दोन देऊ शकता.
हो तिचा कोटा पण तसा दिसतोय.
बरं बरं
तिने एक पण दिले ना ती माऊलीने सुखरूप देऊ.
बरं बरं मोठं बच्चा एक जरी दिलं तर मोठं बच्चा राहील.
हा
पोट तिचं चांगलं दिसतं गिरा.